माननीय सदस्य.
भारतीय दूरसंचार निगम लिमिटेडची संपूर्ण देशभरात दुरवस्था, आमच्या लोकसभा क्षेत्रात देखील बीएसएनएलच्या नेटवर्कच्या त्रासामुळे अनेक सरकारी कामकाजामध्ये मोठे अडथळे निर्माण होत आहे. केंद्र सरकार जेव्हा डिजिटल इंडियाचा डिंडोरा जगभरात पिटत आहे, तेव्हा बीएसएनएल सारख्या कंपन्याचे भारतभर मजबूत जाळे पसरलेले असूनही रसातळाला या सगळ्या कंपन्या गेल्या आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, माझे या प्रश्नाच्या संबंधित स्पेसिफिक दोनच प्रश्न आहे की पहिला प्रश्न असा आहे की बीएसएनएलचे जाळे संपूर्ण देशभरात, ग्रामीण भागात सुद्धा पसरले असताना तुम्ही सरकारी कंपन्यांना बाजूला ठेवून प्रायव्हेट कंपन्यांना प्राधान्य देऊन मोठे करत आहे, तर बीएसएनएल सारख्या कंपन्या बंद करण्याचा सरकारचा काही मानस आहे का? आणि दुसरा माझा प्रश्न आहे की जिओ, एअरटेल, VI सारख्या खाजगी कंपन्या मोठ्या प्रमाणात नफा कमवत आहे आणि बीएसएनएल सारख्या ज्या सरकारी कंपन्या म्हणून काम करत आहे त्यांच्या कर्मचाऱ्यांचे आणि अधिकाऱ्यांचे मानधन देखील निघत नाही आहे, तर या कंपन्या सरकारी असून देखील तोट्यात चालल्या आहेत, तर याच्या संदर्भात काही विचार सरकार भविष्यात करणार आहे का?
अध्यक्ष महोदय, मी आमचे खासदार श्रीमती धानोरकरला मी धन्यवाद देतो की फार महत्वपूर्ण प्रश्न सदनच्या जवळ त्यांचे ध्यान आकर्षित करायची कोशिश होती. मी त्यांना विश्वास देतो की पंतप्रधानच्या नेतृत्वामध्ये आमच्या देशामध्ये सरकारी कंपनीचा विकास आणि प्रगती सुनिश्चित आहे आणि 10 वर्षामध्ये प्राय प्रगती झाली आमची सरकारी क्षेत्रामध्ये कंपनीचा, देशामध्ये नाही विश्वमध्ये आमची सरकारी कंपनीचा एक नवीन पेठ विश्वस्तरमध्ये आता झाली आहे. बीएसएनएलचा प्रश्न झाला तर मी त्यांना सांगतो की त्यांची सरकार होती ते समेत मध्ये बीएसएनएल ची काय स्थिती झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या समयामध्ये 2019 मध्ये रिवायवल पॅकेज 3,35,000 करोडची बीएसएनएल ला दिली आणि ते घाटाचा कंपनी 9,000 टकाचा घाटाचा कंपनी आजच्या दिवसमध्ये 2,000 करोडचा मुनाफा करतात ऑपरेटिंग लेवलमध्ये. हे परिवर्तन झाली आहेत. आणि मी आपणला पण हे सांगतो की बीएसएनएलचा 1,40,000 आमची बीटीएस होती. पंतप्रधान नरेंद्र मोदीजीची सोच आहे की आत्मनिर्भर भारतचा नीतीला घेऊन आमच्या देशामध्ये टेलिकॉम इक्विपमेंट त्याच्या आता आमच्या आयात होतात, ते देशामध्ये मॅन्युफॅक्चर करून 4Gच्या नेटवर्क आम्ही स्वतः करणार आणि पिछले आमचे 8 माहामध्ये 60,000 बीटीएस बीएसएनएलच्या इंडिजिनस 4G equipment मध्ये आता संपूर्ण झाला आहेत. म्हणजे 40% वृद्धी झाली बीएसएनएल ची बीटीएस ची. जे बीएसएनएल चे बीटीएस करीब करीब 1,40,000 ची होती, आता 2 लाख झाली.
मंत्री जी,
अध्यक्ष महोदय, मी आपणच्या संरक्षण चाहतो क्योंकि हे महत्वपूर्ण प्रश्न आहेत आणि एम्प्लॉईजच्या कार्यामध्ये आता पडी बीएसएनएल मध्ये 55,000 एम्प्लॉईज आमची आहेत.
नो संरक्षण नहीं है. नो. माननीय सदस्य,
त्यांची देखभाल आमची जिम्मेदारी आहे. तुम्ही काळजी नको करा.
Honorable member, supplementary. अब.